लांब लांब करायचं. हे काय झालं? ये ना कोणा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि विषय असा झाला आहे मित्रांनो, मी सकाळी ब्लॉग शूट केला होता, बट काय झालं माहिती आहे का, पिल्लू कोण झाले का परी कोण झाले का माझ्याकडून झाले मला माहीत नाही. ब्लॉगचे ते डायरेक्ट डिलीट होऊन गेले सगळं सगळं. सकाळपासून तर दुपारपर्यंत जेवढं शूट केलं होतं का सारं सारं डिलीट झालं मित्रांनो. सॉरी त्याच्याकरता. 11:30 वाजले आणि आत्ता ब्लॉग शूट करू राहिलो. सगळे सगळे झोपले बाहेर. बट काय करणार मित्रांनो, करावं लागत आहे आता, कारण फर्स्ट आपण स्टार्टिंग करतोय का तेच डिलीट झाले, त्याच्यामुळे ना समजून घ्या थोडंसं. आणि ब्लॉग कंटिन्यू बघा, एकदम मजा येणार आहे, म्हणजे फुल मजा येणार आहे. परीसोबत आहे ना मी प्रँक केलेला आहे, तो प्रँक काय ना तुम्ही ब्लॉगमध्ये बघा. आणि आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असं नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला आता ब्लॉगला स्टार्ट करू, पुढे बघा तुम्ही ब्लॉग. मग तनुला उठले वाटतं, तनुल्याची गाठ घेऊ, तिला भेटू जरा आणि जेवण करू मस्तपैकी. काय काय माहिती जेवायला, मी सकाळी चहा बिस्किट खाल्ले त्याच्यावर. पप्पा झोपले राहू इथं. तंगुल्या काय खात रे? मोबाईल पाहत आहे का ते बाय, हाय मोबाईल. काय करते तू? हा बघत आहे का, बघत आहे का परत बघत आहे का परत बघत आहे. तरी ये आताच माझा ब्लॉग अपलोड झाला.
हा का?
हो ना.
2 वाजता.
आणि किती कटकट बरं डोक्याला राव. सकाळी सकाळी अपलोड झाला असं किती बरं झालं असं आहे की नाही? हा असे एक सबस्क्राईब झाले भारी नाही.
बघितलं.
व्हिडिओ बनवायचे शॉर्ट
संध्याकाळी बघ.
का आता काय झालं? काय बघा ते
लसीकरण घ्या.
तेव्हा
असं वाढलं ना,
हिला वडलं मी आज, तेव्हा ती तेच करून सांगू राहिली.
असं वाढलं.
ते मॅगी खात होते. काय वडलं? कसं वडलं असं? चला जेवायला, चल जेवायला.
चला ना.
आंबा घेऊन यार मित्रांनो, आंबे पाहिले किती पिकले, डायरेक्ट पिवळी पिवळी जरद झाले सगळे सगळे. बारीक आंबा चांगला होता मित्रांनो. जेवण कर नाही हे बघ मटकी ये इथं ये ये ये. मॅगी खातो का मॅगी? पाहू पाहू किती खाल्लं. हा पाहिजे ना किती खाल्ले पाहिजे ना. सगळे शेंगा खाले, मला लय गरम झाले यार. मी आता किचन रूम मध्ये आलो मित्रांनो. विषय असा आहे का आपल्याला आहे ना परी प्रँक करायचं, परी आहे घरात झोपेल तो सापाचा वगैरे प्रँक करू आपण. आपल्याला एक गोष्ट करावं लागणार आहे, आता आपल्याकडे काय डुप्लिकेट साप नाही, त्याच्यामुळे आपल्याला ना एखादा सापाचा आकारावाला बनवावं लागणार आहे काहीतरी. आणि मग त्याच्यानंतर तिथं फक्त तिच्या सोडायचं तिथं आणि तिला म्हणजे बापरे साप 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 साप, बघू काय होतं तिची रिॲक्शन काय आहे ती बघू बरं का आपण. बट नेमकं काय करावं मित्रांनो, एक आयडिया आहे. पिठाचा गोळा, जे समजा याचं पीठ आहे ना, गव्हाचं पीठ आहे ना, गव्हाच्या पिठाचं लांब लांब होतं यार. बट त्याला गव्हाचं पीठ मळावं लागेल. काय करावं दुसरं काहीतरी, धाव बघू, धाव काळं बिळं धाव काहीतरी बघू. थांबा, काळं काहीतरी बघू आपण, काळं काहीतरी ना. ती झोपेल तिथं, थोडंच पीठ लागत आहे आपल्याला. थांबा थोडं पीठ मळू आपण, काय अडचण नाही. लो आणि मम्मी इथं बसली आणि परी पाहिजे का कुठे झोपेली, थांब बरं दाखवतो.
हे बा मित्रांनो, इथे इथे बघितली का मित्रांनो तिथे तरी? मी आता ट्रायपॉड वगैरे घेऊन आलो. ओके मित्रांनो, ओके. याच्यात घालू का? याच्यात घालू आपण, याच्यात घालू. पीठ आहे, पीठ. अबे यार, मला मालता सुद्धा येणार मित्रांनो, मालता नाही येऊ राहिलं मला माहिती का? काय कशी पोटं भरणार मी माझी घरात? आई चपूट पडली माणसं नसल्यावर. उलट्याच हाताने म्हणलं यार, मी उजव्या हाताने म्हणायचं, डाव्या हाताने म्हणून राहिलो. काय यार, मोकार पाणी झालं मित्रांनो याच्यात. मम्मी आलती मित्रांनो. मम्मी म्हणे तुला जेवायचं का? मला नाही नाही. अबे यार, लय पातळ झाली, अवघड यार. अबे यार, हे घट्टच व्हाय ना यार. ही मित्रांनो, हे काय पातळ व्हाय, घट्ट व्हाय ना यार, काय करावं? परी यायची तोपर्यंत मम्मी येते सारखी सारखी. परी उठली वाटतं. ओके, एक तर ते भांड्यातून पण ते पीठ जायना मित्रांनो, ते हात धुतली म्हणजे पीठ जाय त्याच्यातून. झाले पीठ रेडी. एवढे पीठ आपल्यासाठी लई. ओके, एवढं लई झालं तिला हे करायला. फक्त असं असं करायचं, याचं लांब लांब करायचं. हे काय झालं, हे असं असं करीत राहायचं, लांब लांब लांब, जवळ लांब होईल तेवढं लांब करू. तिला वाटलं पाहिजे का खरंच साप आहे. लय लांब झालं, लय लांब झालं मित्रांनो. तमल्याने पाहिलं ते म्हणे मलाच दे. आई अबे यार, आई इथं तुटलं. यंडा कोंडा आहे मित्रांनो, यंडा कोंडा, येडा कोंडा या. ओ साप आहे साप. परीची रिॲक्शन बघायची मित्रांनो, फक्त परीची रिॲक्शन कशी ती. बट हे तुटू राहिले यार, बारीक करावं तुटत आहे. बस झालं एवढं. सापाचा आकार देत नाही त्याला, हे कशावर साप वाटत आहे. चला मित्रांनो, साप वाटत नाही. साप. चला थंबनेल घेतली.
अरे यार मम्मी ते बघायचं परी बघ ना, लपून छुपून न्यावं लागतं. परी
मग काय खातो?
तरी मी आरडलो नाही म्हणलं, ही जर लय आरडली, मी तर आरडला ते इथं जीवच सोडून द्यायला बसले.
कुठं पडलो मागावर? तुम्हाला कमी बना तुम्हाला कळत नाही का काही? मला वर पत्र्यावरून पडलं काय?
अरे मी किती मेहनत घेतली होती हा, तू एवढं एवढं घाबरली.
एवढं एवढं.
ते पिटे. अरे आई शप्पथ, चापायचे 3 3 4 तुकडे डायरेक्ट 1 2 3 4. थांब तनुला आले, मात तनुला तनुला आले, थांब तनुला घाबरतो कोण
गेला असेल, तुम्हाला काय कळतं का? तिला काय कळतं? तिने का जन्म सापच पाहिले. मी किती घाबरते.
ते नाही घाबरत, ते तर असं सुटले. काय रे हसत तू? मित्रांनो सक्सेस झाला, पण थोडासा झाला, जास्त मी आरडायला होतो मग मी आरडलोच नाही, कारण मी हा विचार केला की म्हणलं ही घाबरायला बसली, ज्यादा जर घाबरवलं तर डायरेक्ट खाल्ला मातवलेला खेळायला झालं भाऊ.
ए, खाऊ नको.
अरे मी किती मेहनत घेतली तुला माहिती का?
तुम्ही जर म्हणले असं उठ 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 साप साप, मग माहीत झालं तरी असती.
हा ना, पण मला बोलावलं नाही ना, मला नको इले घाबरायला बसली, मी फक्त म्हणलं वरून टाकून द्यावा.
पीठ बोलला का?
मग किती म्हणलं मी,
किचन मध्ये कायच आवाज येते खडखुड खडखुड.
फेक बॉल फेक. अरे बापरे, त्याला कस काय वाटला प्रँक?
प्रँक मी जर कुठल्या हाणणारच होती व्हिडिओ जर चालू नसता तर.
भारी झालं ना?
मी माझ्या माझ्या गणगणित.
म्हणजे एवढं नाही घाबरली तू. थोडासा ब्लॉक झाला मित्रांनो, थोडासा हे झाला. चला आता ते राहिलं ते धुवून काढू. कोणी टाकीत टँकर सोडला? मरू दे टँकर, आपल्याला पाणी आपण याच्यातून काढून वरून पाणी खाली. हा हे बघा मित्रांनो, मी याच्यात पीठ बीट मळलं, सगळं राडा राडा झाला, माझे हात बीत आखी भरली होती आणि एवढं एवढीच घाबरली. मी जास्त आरडलो नाही मित्रांनो, मी जर आरडला असतो ना तर प्रॉब्लेम झाला असता. एवढं आवरून घेतो पटाकशीर. हिला पाहा ना, हिला झालं चपाती करायला मस्त पैकी आहे का. बाहेरचं वातावरण पाहिलं का मित्रांनो, कसं झालं, आभाळ आभाळ यायला लागले आता. या बाई इकडल्या साईड कोण यायला लागले. एक दोन दिवसापासून आहे ना पावसाचं वातावरण होऊ राहिलं, आभाळ येते, पाऊस सांगेल आजपासून. आम्ही चाललो एक चक्कर मारायला, तिला चक्कर मारावं लागत आहे मस्त पैकी, त्याच्यामुळे चक्कर मारायला चाललो. तिला लय आवड आहे चक्करची मित्रांनो. हा बस होतो, मला म्हणती बस, चालू करतो. हा फायनली मित्रांनो 8:30 वाजले अँड जेवण वगैरे करायचा टाईम झाला मित्रांनो आता. तर आता जेवण वगैरे करू, काही भाजी बघू आधी. तर माझं जेवलंय मस्तपैकी, पप्पा पण जेवले, मी परी मम्मी एवढंच राहिले फक्त जेवायचं. फॅन बंद केला मी, कारण फॅन झाले आवाज येतो यार, भर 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 आवाज येतो ना हवेचा. जेवायला काय माहिती का, बाजरीची भाकर, बोंबलाची भाजी आहे, सकाळची मटकी पण आहे आणि भात पण आहे. तर चला मित्रांनो आता जेवण वगैरे करू आणि आपला ब्लॉग आता इथे सेंड करू. 30 दिवसाचं चॅलेंज घेतलंय मित्रांनो आपण, तर तुम्ही सपोर्ट करा अँड मी पण तुम्हाला एंटरटेन करायला कमी नाही पडणार मित्रांनो, फक्त तुम्हाला सपोर्ट राहू. तर चला आता आपला ब्लॉग इथे सेंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मित्रांनो हे पाहिजे का माझ्या पुढे निघते, कनाट निघते. आता मी एक नंबरला चाललोय, तर त्या हा लगेच निघली बरं का माझ्या पुढं. जाऊ का? आलो मी लगेच. हा <laughs>
तुला इकडे ये.
बाबा मी आलो लगेच. हा
अरे चौकाला गेले पप्पा वेड्या.
येईनच पाहिजे का जेव्हा आई तेव्हा आली. बुवा म्हणते मला.